नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे शकुंतला ही सिंधूला खूप काही बोलत असते. आता सिंधूसुद्धा या शकुंतलाला खूप काही बोलते. आता इकडे महादेवाच्या मंदिरामध्ये दोघीजणी असतात. आता मित्रांनो, शकुंतलाने सर्व सत्य सांगितल्यामुळे सिंधूला या राजश्रीने कशा प्रकारे घराबाहेर काढलं हे सर्व क्षण या सिंधूच्या डोळ्यासमोर येतात. गोदामावशी सुद्धा घराच्या बाहेर असते. त्याच वेळेस आता ही शकुंतला या सिंधूच्या जवळ येते आणि शकुंतला ही सिंधूला बोलते की मग मॅडम, कसा झाला आहे तुमचा गेम ओव्हर, असे पण आता ही इकडे ही शकुंतला या सिंधूला बोलते. आता तर हा तुझा डाव तुझ्यावरच उलटवलेला आहे, आता तुला घर नाही, तू कुठे जाणार, असे पण ही शकुंतला या सिंधूला बोलते. त्यावर सिंधू या शकुंतलाकडे बघते आणि सिंधू ह्या शकुंतलाला बोलते की आता स्वतःच्याच बाबतीमध्ये स्वतःला थोडीशी लाज वाटायला पाहिजे. ओ जी बाई स्वतःच्या मुलाचा कधी विचार करत नाही त्या बाईकडून अशी अपेक्षा ठेवून काय उपयोग आहे तरी, असे पण सिंधू या शकुंतलाला बोलते. त्यावर आता इकडे शकुंतलाच या सिंधूला बोलते की अगं लाज मला नाही वाटणार तर तुला वाटायला पाहिजे, कारण तू स्वतःच्याच घरामध्ये आपलं नाव बदलून राहते, किती वाईट गोष्ट आहे ही, असे पण शकुंतला या सिंधूला सांगते. तुम्ही आणि मधुताईंनी जेव्हा दोघी मिळून तुम्ही माझ्या मुलीला लांब केलं त्यामुळेच मला तिकडे नाव बदलून राहावं लागलं, हे नाटक त्यासाठीच का. आता ही शकुंतला या सिंधूला बोलते की हे जे काही झालं ना ते फक्त तुझ्या एकटीमुळे झालं, हे पण लक्षामध्ये असू दे, असे पण आता ही शकुंतला या सिंधूला सर्वांना महादेवाच्या मंदिरामध्ये बोलत असते. आमचा मुलगा कसाही असला तरी तो शेवटी आमचा मुलगाच आहे, आम्ही त्यांना जन्म दिलेला आहे, असे पण शकुंतला या सिंधूला सांगते. त्यानंतर आता ही शकुंतला जेव्हा या आयुषला बोलते की आयुष, आम्ही हे सर्व त्या मधुराणीच्या सांगण्यानुसार केलं, काही झालं तरी आम्ही त्या सावीला या रत्नपारख्यांच्या ताब्यामध्ये अगदी सुखरूप सोडू आणि तुमचा माझ्यावर विश्वास नाही का, असे पण आता जेव्हा ही शकुंतला या आयुषला बोललेली असते त्यावेळेसच या आयुषने या शकुंतलाची सोडवणूक केलेली असते, कारण ही शकुंतला खुर्चीला बांधलेली असते. शकुंतलाने या आयुषसमोर हात जोडलेले असतात, त्यामुळेच आयुषने या शकुंतलाची सोडवणूक केलेली असते. आणि ज्यावेळेस आता शकुंतलाला हा आयुष सोडत असतो त्यावेळेस आयुषला आता ही शकुंतला हळूहळू वरती डोळ्याने बघत असते. त्यानंतर आता या आयुषने जेव्हा या शकुंतलाला सोडवलेली असते त्यावेळेस शकुंतला ही आयुषला बोलते की मी आता सावीला सुखरूप त्यांच्या घरी पोच करून येते, ह्या पाठीमागच्याच बाजूने जाते, लक्ष राहू द्या, असे पण ही शकुंतला या आयुषला बोलते. त्यानंतर ही शकुंतला सर्व काही घडलेला प्रकार सिंधूला सांगते. आता सिंधू या शकुंतलाला बोलते की स्वतःच्या मुलाशी खोटी शपथ घ्यायला थोडी लाज कशी वाटत नाही, असे पण ही सिंधू या शकुंतलाला बोलते. त्यावर शकुंतला बोलते की स्वतःच्या मुलाची शपथ घेतली परंतु ती पाळली कुठे, असे पण ही शकुंतला सिंधूला बोलते. आमच्या युगोला धक्का लागलेला आम्हाला अजिबात चालत नाही आणि तू तर मला हात लावला, मी कशी सोडेन ग तुला आता, असे पण ही शकुंतला सिंधूला बोलते.
तुझी जी काही ही अवस्था झालेली आहे ना ती बघून तुला मदत पण करावीशी वाटते, परंतु आता नाही करणार मी ती मदत. आता तू इथेच रडत बस, असे पण शकुंतला या सिंधूला बोलते. तू राणीचा डाव राणीवर उलटवायला निघाली होती ना, आता एक काम कर, आता तू तुझ्या कर्माची फळे भोग आणि इथेच राहा, असे पण ही शकुंतला या सिंधूला बोलते. स्वतःचा नवरा पण मिळाला नाही तुला आणि मुलगी पण मिळाली नाही, आणि काय मिळतं ग तुला असं वागून हे, असे पण शकुंतला सिंधूला बोलते. पुन्हा जर आमच्या वागण्यामध्ये जर आडवी आली तर मग तुझा कायमचा फुल स्टॉप असेल, हे पण लक्षामध्ये असू दे, असे पण शकुंतला ही सिंधूच्या गालाजवळ हात नेऊन याच बिचाऱ्या सिंधूवर वाटेल ते आरोप करू लागते. तर ही शकुंतला तेथून निघून जाते. आता ही सिंधू या महादेवाच्या मंदिरामध्ये खूप रडत असते. शकुंतला तेथून गेल्यानंतर सिंधू लगेच या महादेवाला बोलते की महादेवा, एवढं कुठलं पाप केलं रे मी, मला एवढं मोठं पाप तू भोगायला लावलंस, असे पण आता ही सिंधू या महादेवाला बोलते. आता तरी माझी सावी माझ्या घरी आहे. मला असं वाटत होतं की आता माझी सावी माझ्या बरोबर रोज राहील आणि माझ्या आयुष्यामध्ये जे काही सुखाचे दिवस आहे ते मी सावीबरोबर घालवेल, परंतु ते सुद्धा देवा तुला का मान्य नव्हतं, ते सुद्धा सुख तू माझ्याकडून हिरावून घेतलं, असे सिंधू खूप रडतच या महादेवासमोर बसून बोलते. मी सर्व माझ्या कुटुंबाशी खोटं वागले, खोटं बोलले का की मला मधूचा खरा चेहरा सर्व कुटुंबासमोर आणायचा होता, परंतु वेगळंच काहीतरी घडलं. माझ्या मुलीला माझी खूप गरज आहे रे, आणि आज माझी मुलगी माझ्याजवळ आली आणि पुन्हा माझ्यापासून दूर गेली रे, माझी खूप गरज आहे माझ्या मुलीला देवा, असे पण खूप रडत आता ही सिंधू या महादेवाच्या मंदिरामध्ये एकटीच बसून बोलत असते. मित्रांनो, ह्या महादेवाच्याच मंदिरामध्ये एक वयस्कर वृद्ध तिथे येऊन बसलेला असतो आणि तो वृद्ध बोलतो की बाळा, कधीच रडायचं नसतं तर लढायचं असतं, असे पण आता हा वृद्ध या सिंधूला बोलतो. तर सिंधू खूप वळून त्याच्याकडे बघते आणि खरोखर मित्रांनो हा एक महादेवाचा साक्षात्कार झालेला असतो, महादेवच अवतरलेला असतो. आता इकडे हा वृद्ध या सिंधूला बोलतो की उठ, लढ, सत्य कधीच लपून राहत नाही, कधी ना कधी सत्याला वाचा फुटते, त्यामुळे तू अजिबात घाबरू नको, लढ, सत्य ना सत्य कधी समोर येणारच, असे पण आता हा वृद्ध या सिंधूला सांगतो. सिंधू त्याच्याकडेच बघत राहते. बाळा, देवाच्या मंदिरामध्ये असं रडून कधीच काही होत नसतं, स्वतःला सत्य सिद्ध करावं लागतं, तुलाच लढावं लागणार आहे, उठ बाळा, असे पण आता हा वृद्ध या सिंधूला सांगतो. अगं उठ मुली आणि तू लढ, रडू नको, शेवटी अंतिम विजय हा सत्याचाच होतो, एवढं फक्त लक्षात असू दे, असे आता हा वृद्ध या सिंधूला बोलतो. त्यानंतर सिंधू ही महादेवाकडे बघते तर आता इकडे हा वृद्ध तेथून नाहीसा झालेला असतो. मध्ये मित्रांनो हा एक साधूबाबा असतो. तर सिंधू ही वळून बघते तर साधूबाबा नसतो तिथे. तर आता सिंधू लगेच महादेवाला बोलते की महादेवा, त्या साधूबाबाच्या रूपामध्ये तूच मला सांगायला आला होतास ना, असे पण सिंधू या महादेवाला सांगते. तर आता सिंधू या महादेवासमोर हात जोडते आणि बोलते, बाप्पा माझं चुकलं, मला वाटलं की तुझं माझ्याकडे लक्ष नाहीच आहे, परंतु देवांचं सर्वांवर लक्ष असतं, असे पण सिंधू रडतच या महादेवाला बोलते. सिंधू ही महादेवाला बोलते की इथून पुढे मी रडणार नाही तर लढणार, असे पण आता ही सिंधू बोलते आणि सिंधूने आता चांगलाच दुर्गा अवतार धारण केलेला असतो.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये राजश्री, ऋतुजा, रेश्मा आणि मधू बसलेले असतात, काकू पण असते. आता ही काकू सर्वांसमोर मधूला बोलते की खरोखर राणी, तुझं खूप तोंड भरून कौतुक करावंसं वाटतं, कारण तू सर्व काही त्या खोटारड्या मुलीचं सत्य राजश्री समोर आणलं आणि एकदाची ती पिढा गेली घरातून, असे पण ही काकू या मधूला बोलते. त्यावर आता ऋतुजा बोलते की खरोखर इतक्या दिवस आपण जे सत्य राजश्री काकूंपासून लपवत होतो ते सत्य आज मधूने समोर आणलं. त्यावर आता इकडे काकू या मधूला बोलतात की तुला काय मागायचं ते माग, मी तुला ते देईल आता, असे पण ही काकू खूप या मधूवर खुश होते आणि बोलते. इकडे ही काकू बोलते की खरोखर मधूला मानावंच लागेल, तिने सर्व सत्य समोर आणलं. तेवढ्यात ऋतुजा बोलते की बरं आता आपण सावीची काळजी खूप चांगल्या रीते घेऊ बरं का, कारण खूप दिवसांमधून सावी घरात आली आहे, बिचारी खूप खचली आहे, असे पण ऋतुजा ही सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये आता रेश्मा बोलते की खरोखर आपण सावीची खूप काळजी घेऊ, तिला इतकं काही प्रेम देऊ, जीव लावू, तिला तिच्या आईची आठवणसुद्धा आली नाही पाहिजे, तिला तिच्या आईची कमतरता नाही भासली पाहिजे, असे पण ही रेश्मा बोलते. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता ही सिंधू चांगलं दुर्गा अवतार धारण करून या रत्नपारख्यांच्या दरवाज्यात येऊन उभी राहते. तेवढ्यामध्ये मधूचं आणि काकूचं लक्ष जातं, दोघी ह्या सिंधूकडे बघतात, यांना तर खूप मोठा धक्का बसतो. मध्ये मधू, काकू, ऋतुजा, रेश्मा सर्वजणी या सिंधूकडे धावत पळत येतात. आता मधू या सिंधूला बोलते की काय ग, तुला तर काकूंनी काल घराबाहेर काढलं होतं ना, मग तू इथे कशासाठी आली? तेवढ्यामध्ये काकू बोलतात की आपलं चुकलं राणी, आपण हिला काल बदाम खायला द्यायला पाहिजे होतं, असे पण काकू या मधूला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही सिंधू या काकूला बोलते की फडफड तुझीच मेमरीज फुल झाली बघ. त्यानंतर आता इकडे ही सिंधू बोलते की तुम्हाला काय वाटलं की मला आईने घराबाहेर काढलं, परंतु हे नाही कुणाच्या लक्षात की ह्या घरातल्या मुलाशी मी लग्न केलं, 7 फेरे मारले, हे आहे का कुणाच्या लक्षात, असे पण सिंधू या काकू आणि ऋतुजा रेश्माला बोलते. त्यानंतर आता इकडे ही सिंधू या काकूला बोलते की फडफड तू तर काही बोलूच नको, आता माझं ह्या घरातल्या मुलाशी लग्न झालेलं आहे, माझं हक्काचं घर आहे हे, त्यामुळे मला इथून कुणी घराबाहेर काढू शकत नाही, असे पण आता ही सिंधू सर्वांसमोर या काकू आणि या मधूला बोलते. तर मित्रांनो आता पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli Marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.